Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय, जसे की वडिलांच्या मृत्यूनंतर मुलाचे आडनाव बदलण्याचा आईला पूर्ण अधिकार आहे. याबद्दल संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण कोणती केस आहे. तर बायोलॉजिकल वडिलांच्या मृत्यूनंतर आई ही सर्वस्वी मुलाची कायदेशीर आणि नैसर्गिक पालक असते. आता तिला आपल्या मुलाचे आडनाव ठरवण्याचा पूर्ण अधिकार आहे, असे माननीय सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे. आता कोणती केस आहे ते आपण पाहूया. तर आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाने आडनावाबाबत दिलेला निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने रद्द केला. आता highcourt आकडून महिलेला तिच्या नवऱ्याचे नाव मुलाचे सावत्र पिता म्हणून रेकॉर्डमध्ये दाखवण्याचा निर्देश देण्यात आले होते. आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की बायोलॉजिकल वडिलांच्या मृत्यूनंतर आई हीच मुलाची कायदेशीर आणि नैसर्गिक पालक असते. आता तिला आपल्या मुलाचे आडनाव ठरवण्याचा पूर्ण अधिकार आहे. जर तिने दुसरं लग्न केलं तर ती मुलाला दुसऱ्या पतीचे आडनावही देऊ शकते, असे न्यायालयाने म्हटले आहे. आता माननीय सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे की आई ही तिच्या मुलाला दुसऱ्या पतीला दत्तक देण्याचा अधिकार देऊ शकते, दत्तक घेण्याचा अधिकार देऊ शकते किंवा दत्तक देऊ शकते. आता माननीय न्यायमूर्ती यांच्या खंडपीठाने पूर्वीच्या निकालाचा संदर्भ दिला, ज्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने वडिलांप्रमाणेच आईलाही मुलाचे नैसर्गिक पालक मानले होते. आता ही केस आहे आंध्र प्रदेशातील अकेला ललिता यांनी ही केस माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. आता ललिताने 2003 मध्ये कोंडा बालाजीशी लग्न केले. त्यांच्या मुलाच्या जन्माच्या 3 महिन्यानंतर मार्च 2006 मध्ये कोंडा यांचे निधन झाले. आता यानंतर ललिताच्या सासूने मुलाचे आडनाव बदलण्यावरून वाद निर्माण केला. ललिताने आपल्या पतीच्या मृत्यूच्या एका वर्षानंतर भारतीय हवाई दलातील विंग कमांडर अकेला रवी नरसिंह शर्मा यांच्याशी लग्न केले. आता या विवाहापूर्वी या जोडप्याला आणखी एक मूल होते. ते सर्व एकत्र राहतात. आता वाद सुरू झाला तेव्हा अहलाद अचित्यम हा मुलगा अवघा 2.5 महिन्याचा होता. आता तो 16 वर्षे 4 महिन्यांचा आहे.
आता नातवाचे आडनाव बदलल्याबद्दल सासरच्यांच्या खटल्यात अहलादच्या आजोबांनी 2008मध्ये नातवाचे पालक बनवण्यासाठी पालक आणि प्रभाग अधिनियम 1890च्या कलम 10 अंतर्गत याचिका दाखल केली होती. हे कनिष्ठ न्यायालयाने फेटाळले. आता यानंतर आजी आजोबांनी आंध्र उच्च न्यायालयात मुलाचे आडनाव कोंडा हे आडनाव बदलून अकेला करण्यात यावे अशी याचिका केली. आता ललिताचा पालक म्हणून विचार करून उच्च न्यायालयाने तिला मुलाचे आडनाव बदलून कोंडा असे करण्याचे निर्देश दिले. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निर्णय रद्दबातल केला आहे. मुलास नवीन कुटुंबात समाविष्ट करण्यापासून आणि तिचे आडनाव बदलण्यापासून आईला कायदेशीररित्या प्रतिबंधित केले जाऊ शकत नाही असे सांगितले. आता आडनाव हे केवळ वंशाचे सूचक नाही आणि ते केवळ इतिहास संस्कृतीच्या संदर्भात समजू नये. आता कागदपत्रांमध्ये सावत्र पिता म्हणून ललिताच्या दुसऱ्या पतीचा समावेश करण्याचे माननीय उच्च न्यायालयाचे निर्देश माननीय सर्वोच्च न्यायालयाने क्रूरता आणि अवास्तव असल्याचे म्हटले आहे. आता मुलाच्या मानसिक आरोग्यावर आणि आत्मसन्मानावर परिणाम होईल असे सांगितले. आता आडनाव हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण लहान मूल त्यातूनच त्याची ओळख निर्माण करते असेही न्यायालयाने निरीक्षण केले. आता त्याच्या आणि कुटुंबाच्या नावातील फरकामुळे दत्तक घेण्याची वस्तुस्थिती त्यांच्या स्मरणात नेहमीच कोरली जाईल, ज्यामुळे मूल पालकांशी जोडलेले असल्याचे अनेक प्रश्न निर्माण होतील. आता याचिकाकर्त्या आईने आपल्या मुलाला दुसऱ्या पतीचे आडनाव दिले यात आम्हाला काहीही चुकीचे दिसत नाही. 12 जुलै 2019 रोजी नोंदणीकृत दत्तक दस्तऐवजाद्वारे मुलाला तिच्या दुसऱ्या पतीने दत्तक घेतले होते. आता ललिताच्या कोर्टाने याचिकेवर निर्णय घेण्यासाठी वेळ घेतला होता. न्यायालयाने म्हटले की जेव्हा एखादे मूल दत्तक घेतले जाते तेव्हा ते त्या कुटुंबाचे आडनाव ठेवतात. अशा स्थितीत न्यायालयाचा हस्तक्षेप योग्य नाही. तर हा होता महत्त्वाचा निर्णय. Thank you.